जर सारख्या करपट ढेकरा येत असतील, आंबट ढेकरा येत असतील तर काय करावं मित्रांनो हे सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश फडतरे डॉक्टर. तर आज मी तुम्हाला सांगत आहे की खाल्लेलं अन्न पचण्यासाठी काय केलं पाहिजे. काही सोप्या पद्धती, काही सोपे उपाय, म्हणजे काय गोळ्या औषध घ्यायची गरज नाही. ज्या आहारातच तुम्ही तसं बदल करा जे जेणेकरून तुम्हाला खूप चांगला फरक होईल. तर नमस्कार मित्रांनो, आज मी व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर तुम्हाला अन्न पचते का नाही हे कशावरून कळेल? जर तुम्हाला जेवण केल्यानंतर सारखे आंबट किंवा करपट ढेकरं येत असतील तर तुम्हाला अन्न पचत नाही. पोटात पोट साफ नीट होत नसेल तरी पण तुम्हाला अन्न पचत नाही. तुम्हाला अन्न पचते का नाही हे ओळखायसाठी साधी सोपी एक पद्धत सांगतो मित्रांनो. तुम्हाला कोणतीही एंडोस्कोपी करायची गरज नाही किंवा कोणतीही ब्लड टेस्ट करायची गरज नाही. फक्त तुम्हाला घरचे घरीच तुम्हाला तुमचे तुम्हालाच कळून जाईल तुम्हाला अन्न पचत आहे की नाही. काय करायचं, दुसरे सकाळी उठल्यानंतर अंघोळ न करता, ब्रश न करता, काही गोण्या वगैरे पाणी न पिता काय करायचं, सकाळी स्वतः आरशासमोर जायचं आणि जीभ बाहेर काढून बघायचा. जिभेवरती जर पांढरा थर चढलेला असेल किंवा पिवळसर थर चढलेला असेल तर तुम्हाला अन्न पचत नाही, म्हणजे आम आहे तुमच्या शरीरात. आम म्हणजे काय, इनडायजेस्टेड फूड, म्हणजे जे खाल्लेलं अन्न आहे ते पोटातच साठून राहते. ते त्याच्यामुळे काय वेगवेगळे आजार किंवा मोठ्या मोठ्या आजारांना ह्याच्या ह्याच्यामध्ये निमंत्रण भेटू शकतं. असे वेगवेगळे पद्धती आहेत. हे आता कोणतंही आयुर्वेदशास्त्र असो, होमिओपॅथी असो किंवा मॉडर्न असो, कोणत्याही ह्याच्यामध्येच काय सांगितलेलं आहे, पोट पहिल्यांदा साफ असायला पाहिजे. आणि सर्व आता आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, सर्व आजारांचं मूळ हे काय आहे, मंद अग्नी. पोटात ही आग असते, अग्नी असते. अग्नी म्हणजे पचासाठी ॲसिड म्हणतो आपण मॉडर्न साईडमध्ये, पोटात ॲसिड असतं. मग ते ॲसिड काय करतं, अन्न पचवायला मदत करतं. आता अन्न पचवायला मदत कसं, जर तेच ॲसिड जर कमी झालं तर अन्न पचणार आहे का खाल्लेलं? नाही पचणार. आता ते कमी वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकतं किंवा वेगवेगळ्या गोष्टींमुळे होऊ शकतं. आता तुम्हाला जर समजा भूक लागली किती वाजता, अकरा वाजता, तुम्ही नाही खाल्लं, अकरा वाजता जेवण नाही केलं तर ते आग आपोआप फॅट डिझॉल्व करायला चालू करतं बॉडीमध्ये. जे दुसरं फॅट आहे म्हणजे पोटावरती जी चरबी आहे ती आपोआप कमी व्हायला लागते आणि त्याच्या त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे काय होणार, आपली भूक निघून जाणार, मग अग्नी आपली कमी होणार. अकरा वाजता भूक लागली आणि तुम्ही दीड वाजता जेवला तर काय होईल, तुम्ही जेवण कराल पण तेव्हा आपली अग्नी कमी झालेली आहे ना. अग्नी जर कमी झाली असेल तर मग काय होणार, अन्न पचणार का तुम्हाला? नाही पचणार. ते पोटात जास्त वेळ टिकून राहणार, पोटातच राहणार ना जास्त वेळ. जर ते पोटात राहिले तर काय होईल, करफट ढेकरा येणार, आंबट ढेकरा येणार. किंवा तुम्ही खूप जास्त जेवण केलं तरी पण काय होणार, आंबट ढेकरा येणार. आता कसं ते मी तुम्हाला सांगतो. पहिला नियम मित्रांनो काय करायचं, वेळेवर जेवण केलं पाहिजे. वेळेवर म्हणजे कधी जेवण केलं पाहिजे, आता सकाळचं जेवण अकरापर्यंत झालं पाहिजे. अकरापर्यंत का, थोडं लेट झालं तर चालेल, थोडं पुढं मागं. आणि दुपार रात्रीचं जेवण सात आठ वाजे वाजता झालं पाहिजे. आता सकाळचं जेवण अकरापर्यंत का झालं पाहिजे मित्रांनो?
तर काय असतं मित्रांनो, सकाळी जर तुम्ही लेट जेवला तर तुम्हाला कधी पचणार ते, लेट होणार ते, परत कधी पचणार, डायजेस्ट होणार. तुमच्या आजच्या जे आयुष्य आहे, आपलं धावपळीचं आयुष्य आहे, त्याच्यामध्ये माणूस काय करतो, खूप लेट जेवण करतो. सकाळी काय करतो, नाश्ता करतो. नाश्ता केल्यानंतर त्याला भूक लागते, पण तो जेवतो का नाही जेवत, धावपळीच्या वगैरे नंतर जेवायला जातो. जेव्हा त्याची अग्नी स्टिम्युलेट झाली असते, म्हणजे अग्नी सगळ्यात जास्त असते, त्यावेळेस जेवलं पाहिजे ना त्याने. जर नंतर ते अग्नी कमी झाली तर जेवण काय उपयोग आहे का? अजिबात नाही. उपयोग आहे, जेवण फायदा आहे, पण प्रॉपर ते पचणार नाही ना, पचायला पाहिजे की नाही आपल्याला. मग पचायचं असेल तर वेळेवर जेवण करायला पाहिजे मित्रांनो. आता वेळेवर कसं जेवण, अकरापर्यंत जेवण करा म्हणले, त्याच्यावेळी आपली अग्नी पण स्टिम्युलेट झालेली असते, अग्नी वाढलेली असते आणि ते पचवायला मदत करते, अन्न पचतं. रात्री आठ वाजता आठपर्यंत जेवण करा, म्हणजे कसं जेवण झाल्यानंतर आपल्याला टाईम भेटायला पाहिजे ते अन्न पचन व्हायला. जर जेवण केलं आपण रात्री अकराला जेवण केलं आणि साडे अकराला लगेच झोपलो तर अन्न पचायला टाईम जाणार नाही, झोपेकडे आपला रक्तपुरवठा वळवला जातो. तर मित्रांनो पहिल्यांदा कधी जेवायचं मी सांगितलं. आता जेवणानंतर काय करायचं, जेवणानंतर पंधरा मिनिट, जेवणानंतर काय करावं दोन नंबरला. आता जेवण झालं तुमचं, जेवणानंतर काय करावं, पहिल्यांदा तुम्ही आराम करा, पंधरा मिनटं वज्रासनमध्ये बसा. कोणी कोणी वज्रासनमध्ये सगळ्यांनी बसा, ज्यांना गुडघ्याचा त्रास नाही, गुडघ्याचा त्रास असेल किंवा वज्रासनमध्ये बसता येत नसेल तर त्यांनी फक्त मांडी घालून बसा, पंधरा मिनटं तसं बसा. पंधरा मिनटं बसल्यानंतर काय होईल, जे पोटात जे थोडं खाल्लंय तुम्ही ते पचायला मदत होईल. आता ते पंधरा मिनटं बसल्यानंतर काय करा, शतावली, शतावली म्हणजे शंभर, शत म्हणजे शंभर, शतावली म्हणजे शंभर पावलं तुम्ही चाललं पाहिजे. शंभर पावलं चालल्यानंतर आता कसं चाललं पाहिजे, पळायचं का, फास्ट चालायचं का, नाही, हळूहळू तुम्ही नॉर्मल रेग्युलर कसं चालता तसं चाललं पाहिजे. आता चालायचं पण चालायचं पण खूप जास्त चालायचं का नाही, खूप जास्त चालल्यानंतर वातवृद्धी होऊ शकते, खूप जास्त चालायचं नाही. किंवा खूप जास्त चालल्यानंतर जे रक्तपुरवठा आहे तो पायांकडे वळेल आणि पायांकडे वळला तर मग अजून अपचन होईल, पचणार नाही लवकर तुम्हाला. नंतर तसं चाललं तर वामकुक्षी, डाव्या साईडला वामकुक्षी घ्यायची. वामकुक्षी म्हणजे पंधरा मिनिट डाव्या अंगावरती झोपायचं. आता का डाव्या अंगावरती झोपायचं, आपलं पोट हे डाव्या साईडला असतं जास्त करून, अप्पर लेफ्ट अबडॉमिनल कॉर्नर असं त्याला म्हणते. स्टमक आपलं डाव्या बाजूला असतं. आता डाव्या बाजूला असतं, पोटात तुम्हाला ॲसिड असतं म्हणलं मित्रांनो, तर ते उजव्या बाजूला झोपलं तर परत ॲसिडिटीचा त्रास होईल ना, पोटात जळजळ करेल. तसं करायचं नाही, त्याच्यामुळे डाव्या बाजूला झोपायचं दहा पंधरा मिनिट, कारण पोट पण डाव्या साईडला असतं आणि आपलं ते गुदद्वार आहे ते पण डाव्या साईडला असतं, म्हणजे मध्येच असतं पण ते डाव्या साईडहून जास्त गेलेलं असतं, त्याच्यामुळे तुम्हाला पोट साफ व्हायला मदत होईल. आता मित्रांनो तुम्ही विचारलं कधी जेवायचं, कधी जेवायचं सांगितलं मी, जेवण झाल्यावर काय करायचं सांगितलं, पण जेवण किती करायचं आता हा मोठा प्रश्न आहे तिसरा. आता जेवण किती करायचं, आपलं काय करायचं, पोट असते, पोटाचं काय करायचं, चार भाग करायचे पोटाचे. कधी पण हितपर गळ्याला येस्तोर जेवायचं नाही. कधी भेटलं म्हणून फुकटात भेटलं किंवा मित्रांनी पार्टी दिली किंवा काही भेटलं तरी खूप जास्त जेवायचं नाही मित्रांनो. आवडीचं आहे म्हणून आज हा पदार्थ जास्त खाल्लो असं अजिबात नाही करायचं. काय करायचं, पोटात चार भाग करायचे, त्यातले दोन भाग घट्ट पदार्थ. घट्ट म्हणजे कसं, चपाती चपाती भाकरी किंवा बटाटे भाजी वगैरे खाल्ली, भाकरी खाल्ली, भात खाल्ला, तर हे दोन भाग हे करायचे. पोटाचे चार भाग केले, त्यातले दोन भाग हे खाल्ले. एक भाग काय करायचं, ताक वगैरे पिला, वरण खाल्लं, पाणी खाल्लं, पाणी पिला, हे एक भाग, आणि एक भाग रिकामं ठेवायचं. आता असं का, मी तुम्हाला सांगितलं पोटामध्ये काय असतं, ॲसिड असते, आणि आज ह्या ॲसिडमुळे काय होणार, जळजळ करणार. जर जास्त आता तुम्ही जर खाल्लं, पोट फुल भरलं, आता समजा तुमचं पोट फुल भरले तर ॲसिड ते पोटामध्ये मिक्स करायला जागा आहे का? पोटामध्ये मिक्स व्हायला जागा पण पाहिजे ना. आता समजा मिक्सरचं भांडे घेतलं आपण, मिक्सरचे भांडे मिक्सी करत असताना पण, मिक्सरच्या भांड्यात मिक्सी करत असताना पण काय होतं मित्रांनो, आपण थोडीशी जागा शिल्लकच ठेवतो. आता जागा शिल्लक ठेवल्यामुळे काय काय होतं, प्रॉपर ते मिक्स होतं. आता पोटामध्ये जर पोट तुम्ही गळ्यापर्यंत भरलं, असं खूप जास्त भरलं तर ॲसिड ते पा त्याच्यामध्ये मिक्स होणार आहे का? मग ते आपल्याला डिझॉल्व्ह होणार का? नाही. पोटात पचणार का ते? नाही पचणार. नाही पचलं तर ते कुठं राहणार, तिथंच राहणार ना जागेवर. पचलं तर पुढं जाणार. काय आपलं शरीर हे यंत्रणासारखं काम करतं, पचलं तरच पुढं जाणार, नाही तर तिथंच साठून राहणार. जर आता तिथंच साठून राहिलं तर तुम्हाला परत आंबट करपट ढेकरा येणार. मग आता हे असं होऊ नये, आंबट करपट ढेकरा येऊ नये म्हणून काय करायचं, चार भाग करायचे, दोन भाग घट्ट पदार्थाचे खायचे, एक भाग पाणी औषध पाणी वगैरे पिला तुम्ही, ताक वगैरे पिला तर त्याच्यासाठी एक भाग रिपा रिकामं करायचं. आता पोटात जे खाल्लं आहे ना ते ॲसिडमध्ये बुडलं तर त्याला प्रॉपर मिक्स व्हायला लागतं ना, आणि ते मिक्स होताना त्याला त्यासाठी जागा पाहिजे. जर जास्त झालं तर ते पचणार नाही, नाही पचलं तर ढेकरा ढेकरा येणार, हे सांगितलं. आता अजून असं काय आहे का जे आपण जेवणात नियमित वापरल्याने किंवा आपल्या आपली जी अग्नी आहे त्या अग्नी वाढवेल असं? तर मित्रांनो आहे. आपण आता घरामध्ये बघतो होम हवन वगैरे करतात. आता होम हवन हवन वगैरे करतात काय करतो आपण, त्यामध्ये तूप टाकतो. तूप टाकल्यानंतर काय होतं मित्रांनो, रॉकेल नाही, तूप टाकतो. तूप टाकल्यानंतर काय होतं, चांगला धूर पण निघतो आणि अग्नी जी आग आहे ते स्टिम्युलेट होते, म्हणजे जरा वाढते ना आग, ते बघितले ना तुम्ही, वाढते मित्रांनो. मग तसंच आता जेवण करताना काय करायचं, एक चमचा तूप, साजूक तूप घ्यायचं किंवा गाईच्या दुधाचं, देशी गाईच्या दुधाचं गाईचं तूप घ्यायचं आणि ते जेवणात टाकायचं. किती टाकायचं, एक चमचा किंवा दोन चमचे टाकायचं आणि ते खायचं मित्रांनो, पचत असेल. आता हे कोणी तूप खायचं नाही मित्रांनो. ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे, ज्यांना हार्ट अटॅक आलता, अँजिओप्लास्टी झाली, अशांनी अजिबात खाऊ नका हे. आता मित्रांनो हे सांगितलं मी.
परत हे खा अजिबात खाऊ नका, म्हणजे थोड्या प्रमाणात खाल्लं चालेल, पण तूप खाणे टाळावं शक्यतो, किंवा तुमच्या डॉक्टरांना विचारून टाक टा विचारून खावा. मग आता तुम्हाला सांगितलं हे कसं खायचं काय करायचं मित्रांनो. आता पुढे जायच्या आधी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर छोटीशी नम नम्रतेची विनंती आहे मित्रांनो, चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्याच्यामुळे मला पुढचा व्हिडिओ बनवायला खुशी होते मित्रांनो. काय खूप कष्ट करतोय पण त्याचं यश भेटत नाही सध्या, कष्टाचे दिवस चालू आहेत मित्रांनो. बरं जाऊ दे, ते बघतो आता मी. तूप टाकलं, तूप तूप टाकल्यानंतर मी बघितलं का अग्नी स्टिम्युलेट होते ना तुमची. मग आता जेवणात जर तूप टाकलं खाल्लं तर ते पोटातच जाणार आहे आणि पोटात काय अग्नी म्हटलं आग, ती आता ती स्टिम्युलेट झाली. मग स्टिम्युलेट झाली म्हणजे वाढली ती. आता वाढल्यानंतर काय होणार आहे मित्रांनो, ती प्रॉपर पचायला मदत करणार आहे, ती ब्रेकडाऊन ते करायला मदत करणार आहे ती. त्याच्यासाठी त्याचा खूप चांगला फायदा, अन्न पचायला पचन वाढवतो आणि खायचं तर तेवढंच आहे. आता मित्रांनो पाचवा पॉईंट तुम्हाला सांगतो, जेवताना सगळ्यात पहिल्यांदा पहिलं मेन गोष्ट, सगळ्यात जास्त पचायला सोपं, पचनशक्ती वाढवणारं सगळ्यांना दिलं निसर्गाने, आणि ते काय ते म्हणजे काय, आणि ते सगळ्यात फ्रीमध्ये अवेलेबल आहे, ते म्हणजे आपला सलायवा. सलायवा म्हणजे काय, लाळ मित्रांनो, लाळ. आता आपण आपल्याकडं आधी म्हण आहे बघा, एक घास बत्तीस वेळा चावून खा. का चावून खा म्हणतात बत्तीस? आपल्या आयुर्वेद शास्त्राने सांगितले, आपण जर खाल्लं प्रॉपर चावलं ते जास्त वेळा, त्याच्यात प्रॉपर लाळ मिक्स झाली, लाळ नीट मिक्स झाली अन्नामध्ये, जर लाळ नीट मिक्स झाली तर ते तिथंच फायबर्सचं ब्रेकडाऊन होतंय, तिथंच तुम्हाला पचनाला सुरुवात झाली, तिथंच तुम्ही जिंकलात मित्रांनो, पचनशक्ती वाढली तिथंच तुमची, म्हणायचं पचायला सोपं झालं. तर खाल्लं ते तुम्ही तसं चावलेलं, प्रॉपर चावलेलं जर खाल्लं पोटामध्ये तर अजून अग्नीला काम कमी झालं, नीट प्रॉपर डायजेस्ट होणार तुम्हाला ते, आणि एवढं भारी डायजेस्ट होणार की बास. आणि एवढं सगळं मित्रांनो करून बघा तुम्ही, तुमची पचनशक्ती खूप वाढणार. तुम्हाला करपट ढेकरा येत असतील तर त्या बंद होणार किंवा निघून जाणार. आम्लोद्गार म्हणजे आंबट ढेकरा येत असतील तरी त्या निघून जाणार. आणि शेवटी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपण आपल्या जे अंगात आहे, बॉडीमध्ये आहे, जे खातो ते चे चेहऱ्यावरती शरीरावरती दिसतंय. जर तुम्ही असं प्रॉपर आहार खाल्ला तरच ते आपल्या चेहऱ्यावरती दिसणार ना. तुम्ही पोटात काही पण टाकताय, काही पण मिक्स करून टाकताय, काही पण खाताय, जे असं इनकॉम्पॅटेबल आहे म्हणजे विरुद्ध आहे, ते मिक्स करून कधीच नाही खाल्लं पाहिजे. ते अशा गोष्टी जर तुम्ही खाल्ल्या तर पचणार नाही आणि ते पोटात तसंच राहणार आणि आपलं शरीर आणि चेहरा आणि तेज आणि स्किन सगळं तसंच होणार मित्रांनो. जे पोटात जाईल तेच आपल्या चेहऱ्यावरती दिसणार आहे मित्रांनो. जर चांगलं खाल्लं तर चांगलं चेहऱ्यावरती तेज येणार मित्रांनो, चांगलं दिसणार तुम्ही, चांगलं तुमचं सगळ्या गोष्टी होणार. आता मित्रांनो फक्त काय काय जण काय करतात, एक आता चूक काय करतो, कसं करायचं काय करायचं हे सांगितलं. आता सगळ्यात महत्त्वाची माणसं चूक काय करतात, जेवण घेतलं, जेवताना काय करतात? हां चला मोबाईल द्या, चला रील्स, हां हां अरे काय हा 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 एवढं फास्ट काय? रील्स बघणं टाळा मित्रांनो, मोबाईल बघणं टाळा, टी व्ही बघत बघत जेवणं टाळा. जेवणाचा जरा आनंद घ्या, आनंद घेत काढलं पाहिजे. जेवण कसं डोळ्याने बघितलं पाहिजे, डोळ्याने बघितलं, वा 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 काय ताट आहे, काय पदार्थ ठेवले त्याच्यामध्ये. जेवणाने बघितलं पाहिजे, हाताने स्पर्श केला पाहिजे, त्याला अनुभवलं पाहिजे. चमच्याने खायचं नाही, हाताने स्पर्श करा, नाकाने त्याचा वास घ्या, किती चांगला सोन स्मेल येतो, वास येतोय. ह्या सगळ्या ह्या गोष्टींमुळे काय आपलं काय पंचेंद्रिय कुठल्या आहेत, सेन्सरी ऑर्गन्स, कान, नाक, जीभ, डोळे, त्वचा. फक्त जेवताना जिभेचं काम नसतं, त्वचानं महसूस करा, ते स्किननं कसं अन्न आहे ते हे करा, जाणवा तुम्ही, मग तुम्हाला त्याचा फायदा होईल. कसं आता डोळ्यांनी बघितलं, हे केलं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं मित्रांनो, आपल्याला वाटतं फक्त असं नाही हे सांगितलं, अरे ह्या सगळ्या गोष्टीमुळे मेंदूला हे भेटतं, स्टिम्युलेशन भेटतं, आणि ते स्टिम्युलेट झालं तर मेंदूला कळतं, मेंदू काय स्राव करायला मदत करतो, केमिकल जे आपल्याला पाहिजे, अग्नी स्टिम्युलेट करायला मदत करतं, अग्नी वाढवायला मदत करतं. मेंदूला कळतं आता जेवण आलेलं आहे, आपल्याला अग्नी वाढवली पाहिजे, पचायला चांगलं जातं, माणूस खुश होतो. जर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही मोबाईल बघत डायरेक्ट जेवण करायला लागला, मेंदूला माहितीच नाही ना ते हे अग्नी वाढवायची, तुम्ही त्याचा अनुभव घेतला नाही, नाकाने फील केलं नाही, वासला वास घेतला नाही त्याचा, तर मग काय होणार आहे, पच पचणारच नाही, इनडायजेशनच होणार आहे ना मित्रांनो. तर हे सगळं टाळायचं असेल तर काय केलं पाहिजे, तुम्ही प्रॉपर फूड जे अन्न आहे त्याचा आस्वाद घेतला पाहिजे. प्रॉपर चावून चावून दमादमाने स्लो स्लो खावा, बघून खावा, जाणवा, त्याला फील करा, सगळं माहितीनुसार खावा. आणि हे सगळं खाल्ल्यानंतर एवढं केलं ना मित्रांनो, माझं चॅलेंज आहे तुम्हाला, एवढं सगळं केलं तर तुम्हाला पचनाचा त्रासच नाही होणार, खूप चांगलं पचन होईल, एवढं भारी पचन होईल की बास मित्रांनो. एवढं सगळं मित्रांनो करून बघा तुम्ही. आता मित्रांनो मित्रांनो म्हणतोय, जर कोणचं वडीलधारे माणूस असेल किंवा मोठं व्यक्ती असेल त्यांना राग येत असेल तर मी आपला क्षमस्वी आहे, कृपया मी सवय लागली मला मित्रांनो असं म्हणायची, तर समजून घ्या, वडीलधारी माणसं आहेत तुम्ही, वडीलधारे म्हणून समजून घ्या असं म्हणत नाही मित्र, सवय झाली तसं म्हणणार नाही. मंडळी मंडळी म्हटल्यावर चालते ना तुम्हाला. तुम्हाला जर काही सजेशन्स असतील माझ्या व्हिडिओबद्दल किंवा असं बनवा किंवा बोलताना गडबड करताय, बोलताना अरे रे रे हु रु रु असं काहीतरी होतंय, नीट बोलत नाही, प्रॉपर बोलत नाही, किंवा बोलताना माझा उच्चार स्पष्ट नाही, किंवा तुम्हाला एखादी गोष्ट समजली नाही, किंवा एखादा माझा वर्ड चुकून दुसरा चुकीचा झाला, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय होतंय मंडळी, कशा काय केलं पाहिजे, मी काय माझ्या व्हिडिओमध्ये सुधारणा केल्या पाहिजेत, हे तुम्ही सांगा वडीलधारी मंडळींनो.
वडीलधारी माणसं आहे, तुम्हाला तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या. मी पण तुमच्यातलाच एक आहे, डॉक्टर बनता डॉक्टर आहे आज. तुम्हा आपल्याच माणसाला, मराठी माणसाला सपोर्ट करा. आपण पुढं जाऊ, सगळ्यांनी मिळून आपल्या भारताला हेल्दी बनवू, आपल्या मराठी माणसांना हेल्दी आरोग्यदायी बनवू. वेगवेगळे त्रास होतात खाणं न पचल्यामुळे, पचनशक्ती खराब झाल्यामुळे. फक्त पचनशक्तीमुळे ढेकरा येत नाहीत, दुसरं वेगवेगळ्या आजाराची मेन कारणं इथंच आहेत. इथूनच आजार व्हायला चालू होतं. वेळेवर जेवण करा मित्रांनो, काळजी घ्या आपापली, आपली काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या, सर्वांची काळजी घ्या, आनंदाने मिसळून राहावा. आपलं आयुर्वेद हे पुढे न्यायला मदत करा. जय आयुर्वेद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.